जिंदगी में रहना है तो काम कर प्यारे.
सकाळी पाहुणे आले बापा, एवढं दळून दे, नंतर पैसे देतो.
जाऊ सकाळ सकाळी ना तुझ्या बापाने उधार दिलं का? सकाळ सकाळी एक तर आता दुकान उघडलं लगेच आला. उधार बिधार भेटणार नाही, दुसऱ्या गिरणी दळून घे. तांदूळ तुझे जुरीला चालत आईला कोण बाजरी आणली काय नाही, जरा भिजल्यावानीच वाटते. खुशाल बोलले भाकरी खाताना आता घरी गेल्यावर वरून गोपी घेतला नाव होतं त्याला.
मी बाजरीचं दळण दिलं तर गव्हाचं पीठ कुठून आलंय?
मग तवाची तवा तुम्हाला बघून घ्यायचं नाही घ्यायचं, आता पर्याय नाही. तुम्हाला गव्हाच्या भाकरी करून खावं लागते. मला काय सांगू नका, नाही नाही इथून मला गिऱ्हाईक बघू द्या.
पीठ कमी आले, पीठ चोरलं काय?
काय आजी पडलं तुम्हाला एक एक पाहिली तर म्हणता दीड दीड पाहिल्या बाजरी गहू घेऊन येतात, वरून मला चोरी काय टाकायचा. मी काय चोरच्या बिरचं वाटलं काय? अहो अक्षरशः माझ्या नाका तोंडात पीठ जाऊ तर मी काम करीतो इथं. बया ते सांगतान रे बया बाजूरा. आईला कोणाचा फोन आला गाड्या? हा हॅलो मम्मी बोल ना.
घरी पाहुणे आलेत, मटण केलंय, लवकर ये.
मटण केलंय? अजिबात टेन्शन घेऊ नको, दुसऱ्या कोणाकडून बाजरी बिजरी काय घेऊ नको देऊ. थोडं पीठ आणि मी चोरून.
आपल्या मरणाचं पीठ पडलं.
नाही, तीन भाकरीचा आणतो. आणि त्या दिवशी बुधवारच्या बाजारातून गोपीचंद मसाला आणलाय. गोपीचंद मसाला सोडून दुसरा मसाला भाजीत अजिबात दिसला नाही पाहिजे, आधीच सांगतोय. हा
मम्मी म्हणली चांगलं दळण.
अरे तू आई सुद्धा म्हणे ना, अशी बाजरी ना असे तांदूळ नुसतं करून जरा करीतो तर तुझी मम्मी सुद्धा म्हणे अमेरिकेहून दळून आणलं काय नुसत्या पांढऱ्या भाकरी. अक्षरशः माझ्या सुद्धा डोळ्यात पाणी येतो कधी कधी. उधारीवाल्यांनी एवढा पितोळ आणलाय, मला असं वाटत आता त्यांना आहे ना जाते घेऊन द्यावा डायरेक्ट माझ्या पदर म्हणजे घरीच दळणं जाते त्यांचे. त्या अक्षरशः लाईट बिल भरायचं सुद्धा पैसे नाही राहत राव. तुम्हाला काय सांगू, अक्षरशः इतिहास जुन्या काळात आजोबांच्यापासून आमची गिरणी आहे, त्या काळात तर माझ्या आजोबांच्या इंग्रजांचे दळणं दळलेले मग बघा, आणि आता मी दळितोय.
हॅलो, our road roller road मध्येच बंद पडला, फिटर पाठवा ना.
अरे सुम्या, काय ठेकेदार निर्लज्ज आहे. माझ्याकडे दहा वर्षाचा अनुभव आहे, दोन मिनिटात नीट करू शकतो.
तुकाराम, तू कर मशीन नीट. ठेकेदार आहे ना, नीट झालं तुला बक्षीस देईन.
तू उतर खाली, मी हा खटारा दोनच मिनिटात चालू करतो.
अरे ते डुगडुगा नंतर रिपेअर करू, त्याच्यात काय रुपया इन्कम आहे का तुला?
माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. हॅलो, अरे सरपंच बोलतोय.
अरे मग मी काय करू?
हा? मी काय करू सांग काय तुला मी काय करू?
हा आता मला प्रॉब्लेम कळाला भाई, गोटा घेऊन ये एकदा.
तू क्या दर गोटा.
नाही दोन ठोक्यात चालू केला तर माझं नाव बदलून ठेव.
हो मालक, झाला ना चालू.
हो, चालू झालं.
हे बघ, मी म्हंटल होतं ना चालू होणार. अरे दहा वर्षाचा अनुभव आहे, उगाच नाही.
अरे तुम्हाला लाज आहे का? तुम्ही वाटोळं केलं.
वाटुळ म्हणजे मी तुम्हाला एवढी मदत करून वरून वाटुळ म्हणता?
अरे पार धूर निघाला नाही कोण मशीनचा?
अरे कुठे दूर निघलाय?
नाही थांब, मशीन करा मोर राहिली.
ह्या दोन बधिरांनी माझ्या आयुष्याची राख रांगोळी करायचं ठरवलंय काय नो?
अरे यार, हा तर दुसराच प्रॉब्लेम दिसायला लागला. ओ मालक, त्या फिटरलाच फोन करा आता.
बास करा आता. तू एक काम करा, आता यांनी वाटोळ केलं झालं ना चालू, घाला अंगाव घाला माझ्या.
अरे अभिषेक, असं नका करू, असं नका करू.
भाऊचं स्वागत आहे या ठिकाणी, तर जाणून घेऊ परिस्थिती काय बाकी आहे.
नमस्कार नमस्कार.
अहो अभिषेक, काय सिस्टीम आहे नेमकं ही?
एक प्रॉब्लेम झाला माझ्या गाडीला. एक दरवाजा होता, आता दोन दरवाजे झाले. मी बाहेर आल्यावर तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो.
अरे भाऊ, तुमची परिस्थिती फार डाऊन झाल्यासारखी दिसती मला.
रस्त्यात एक जण आडा आलता, तिथंच राडा केला, त्याच्यामुळे ही सिस्टीम झाली.
अहो अभि भाऊ, टुकटुका बरं, तशी अवस्था करून ठेवली तुम्ही गाडीची.
म्हणजे लोकांनी यायचं, आम्हाला कट मारायचे, आडे जायचं, आम्ही गप बसायचं का? मी बिलकुल गप नाही बसलो. एक जण होता, दिला तिथं धडकून. त्याच्यानंतर त्याची गाडी सुखरूप आहे, एट हंड्रेडचा डबा त्याचा सुखरूप राहिला. माझी अवस्था अशी झाली.
अभिषेक, तुम्ही आता घरी कच जाणार आहे?
घरी कच जाईन म्हणजे पाय पाय म्हणजे पाय पाय जाईन वाटतं काय तुम्हाला? भाऊ डुगडुगा बोलीन, कोणती गाडी बोलेन मग फोर व्हीलरनीच जाईन.
तुम्ही इंडिया लोक गेम काऊन नाही खेळत?
आम्ही का खेळत नाही? कारण आम्हाला आमचं जमीन आणि पैसा प्रिय आहे, परत गेला तर येत नाही.